DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नाशिक, तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, गुरुवार. काँग्रेसला आज नाशिक जिल्ह्यात मोठा धक्का बसणार आहे. काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हा प्रमुख आणि माजी आमदार श्री शिरीष कुमार कोतवाल आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. हा भगवा पक्ष प्रवेश सोहळा आज सकाळी अकरा वाजता नाशिक येथील भाजप पक्ष कार्यालयात पार पडणार आहे. या सोहळ्यास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः उपस्थित राहणार असून त्यांच्या हस्ते कोतवाल भाजपचा झेंडा हाती घेणार आहेत. कोतवाल यांच्या प्रवेशामुळे नाशिक जिल्ह्यातील काँग्रेसच्या संघटनावर मोठा परिणाम होणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. भाजपकडून या प्रवेश सोहळ्याची मोठी तयारी करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील भाजप नेते, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे.
Team DEVRAJ NEWS.